व्हायचे, कार्यक्रम व्हायचे, त्याच्यामध्ये तर रममाण होऊन जाणं मला माहीत होतं. परंतु हा सोहळा याची देही आपल्या करंजी नगरीमध्ये, जी फार पुण्यप्रद नगरी आहे, पुण्यवान नगरी आहे. आम्ही याआधी दुसऱ्या गावामध्ये सेवा केली, परंतु जो आदर, सत्कार, प्रेम, सन्मान, जिव्हाळा, आपुलकी इथं मिळतोय, तर प्रत्यक्ष भूलोकी वैकुंठ कशाला म्हणतात, म्हणजे पंढरपुराची तुलना इथं करण्याचा प्रमाद मी करणार नाही, चूक करणार नाही, परंतु रंगून जाणं काय असतं याचा मी अनुभव आज घेतला. सर्वात महत्त्वाची गोष्ट, आज आपण इथं जमण्याचं प्रयोजन काय, कशासाठी आपण इथं एकत्रित आलेलो आहोत, तर या कार्यक्रमाचं केंद्र आहे, गाभा आहे, ते माऊली महावैष्णव श्रीमंत श्री ज्ञानोबाराय, ज्यांना आपण सर्व प्रेमानं, मायेनं, आपुलकीनं ज्ञानोबा माऊली म्हणतो. ज्ञानेश्वर हे शास्त्रीय नाव आपण ऐकू, पण ज्ञानबामध्ये जी जिव्हाळा आहे ना, प्रेम आहे ना, माया आहे ना, एवढा जिव्हाळा त्या ज्ञानेश्वरमध्ये असेल असं मला वाटत नाही. कारण शिवराय काय, शिवराज काय आणि शिवबा काय. म्हणजे जिजाऊ जेव्हा महाराजांना शिवबा म्हणत असेल, त्याच्यामधला प्रेम काही वेगळंच आहे. तर आपल्या महाराष्ट्र शासनानं ज्ञानेश्वर माऊलींच्या जन्मास 750 वर्ष पूर्ण होत आहेत, त्यानिमित्त सगळ्या महाराष्ट्रामध्ये दिंडी काढावी असं सूचित केले. आता ज्ञानोबा माऊलीच का, ज्ञानेश्वरच का, खूप सारं लिहून ठेवलंय. म्हणजे आता आचार्य आत्रेसारखे एक महान लेखक होऊन गेले, ते सांगतात जगबुडी झाली. जगबुडी सगळ्याला माहीत आहे, वेगळं सांगायची गरज नाही. जगबुडी झाली आणि कोणती एकच वस्तू जर मला वाचवायला मिळाली, कोणतीही एकच, तर मी कोणती वस्तू वाचवील? ते म्हणतात मी फक्त ज्ञानेश्वरी वाचवील. म्हणजे जगाला ज्याचं मार्गदर्शन करण्याची शक्ती आहे, सामर्थ्य आहे, ते आचार्य आत्रेयांचं हे वचन आहे. आणि आत्रे हे पुरोगामी परंपरेतले, प्रबोधन परंपरेतले आहे. व्यक्तीचा विकास व्हावा, राष्ट्र प्रगत व्हावं, सर्व समान असावं, भेदाभेद मिटून जावा, ही त्यांची भूमिका आहे. आणि ते जर ज्ञानेश्वरीचा असा गौरव करत असतील तर ज्ञानेश्वरांचं आणखी वेगळं मोठेपण मी काय सांगू. दुसरी गोष्ट म्हणजे ज्ञानोबा माऊलींची सर्वात मोठी गोष्ट मला काय आवडली, ते म्हणतात जे खळांची व्यंकटी सांडो. आम्ही रोज पसायदान म्हणतो, जे खळांची व्यंकटी सांडो, दुर्जनांचा नाश व्हावा असे माऊली म्हणत नाहीत, नाश व्हावा असं म्हणत नाही. आपण त्याच्यातलं जे वाईट पण आहे ना तेवढं फक्त काढून घेऊ, मग मनुष्य हा कसा आहे, चांगलाच आहे, उत्तमच आहे, आपण त्याला सुद्धा चांगलं करून टाकू. जगात असा संदेश मी ऐकला नाही. माऊलीचं माझ्यासाठी ते मोठेपण आहे. खरं म्हणजे मी लई बोलायलो, जास्त बोललो, आपला खूप मोठा लांबचा कार्यक्रम आहे, परंतु ज्ञानोबारायांच्या जन्मानिमित्त जी दिंडी महाराष्ट्र शासनाने काढायला सांगितलेली आहे त्याचा आपण इथं आज सांगता समारोहासाठी एकत्रित आलेलो आहोत. याची सांगता आपण पसायदानाने करणार आहोत. परंतु एक गोष्ट मला सांगितलीच पाहिजे, आपला हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी, एवढा रंगून जाण्यासाठी अनंत हात राबलेले आहेत. कोण्या एकाचा जर मी उल्लेख करीन तर ती कृतघ्नता होईल. त्यामुळं जे कोणते हात इथं राबले, जी पावलं या मार्गावरून चालली, त्या सगळ्यांच्या प्रती मी नाक घासून जरी नतमस्तक झालो तर त्याला उत्तरही होणं शक्य नाही. हा आनंद सोहळा फक्त तुमच्यामुळं मिळालेला आहे. या सगळ्याचं श्रेय, मोठेपण आणि ही भक्ती फक्त आपल्यांची आहे. त्यामुळं माऊलींना मी अशी प्रार्थना करतो की आपल्या करंजे गावावर, या सर्वांवर त्यांची माया प्रेम सदावधीत कायम राहावं. आता आपण पसायदानानं सुरुवात करणार आहोत. तर मी आपल्या सर्वांना विनंती करेन की आपण सर्व आता सावधान मुद्रेत बसू. एक साथ सावधान, विश्राम, सावधान. आणि पसायदान म्हणताना विशेषतः मुलांनी एक काळजी घ्यायची, सर्वांच्या सोबत राहायचं आपल्याला. राष्ट्रगीत, राज्यगीत जेवढ्या आदरानं सन्मानानं आपण म्हणतो, त्याच आदरानं सन्मानानं आपण पसायदानानं सांगता करू. हा? एकाला पुढे आणून बाकीचं मागं मग समोर. आता विश्वात्मके देवे.